जय हिंद भावी पोलिसांनो, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांचे मार्क हे जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. नऊ सात दोन हजार चोवीस ते दहा आठ म्हणजेच कालपर्यंत यांचं ग्राउंड चाललेलं आहे आणि संपूर्ण ग्राउंड कंप्लीट झाल्यानंतर एकूण विद्यार्थ्यांनी किती लोकांनी ग्राउंड दिलेला आहे आणि पंचवीस किंवा पंचवीसपेक्षा जास्त मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांची जाहीर झालेली आहे यादी, म्हणजेच त्यामधूनच एकाच दहाप्रमाणे लेखीसाठी पात्र यादी लागणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ किती जाणार आहे हे सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहोत आणि तुमची सेफ स्कोअर किती असणार आहे ग्राउंडमध्ये आणि तुम्हाला लेखी तयारी करायला पाहिजे की नाही पाहिजे ते सुद्धा आपण सांगणार आहोत. विद्यार्थ्यांची संख्या बघता खूप कमी विद्यार्थी इथे पास झालेले आहे. म्हणजे पास झाले म्हणजे काय, ज्यांना पंचवीस मार्क आहे ते विद्यार्थी पास असतात, हे सर्वांनाच माहिती असेल. काही नवीन विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी आपण परत सांगितलेलं आहे. पंचवीस किंवा पंचवीसपेक्षा जास्त विद्यार्थ्यांची यांनी लिस्ट जाहीर केलेली आहे, शॉर्ट लिस्ट करून दिलेली आहे. आता यामधून एकाच दहाप्रमाणे आज किंवा उद्या, आज तर ऑफिशियल सुट्टी असते, उद्या तुमचं ग्राउंड ची लिस्ट लागू शकते किंवा इथे त्यांनी तारीख दिली आहे चोवीस तास, ठीक आहे, म्हणजे परवा परवापर्यंत तुमची एकाच दहाप्रमाणे यादी लागू शकते. ठीक आहे, आपण कट ऑफसुद्धा बघणार आहोत आणि आपला कट ऑफ तुम्हाला माहीतच आहे की जवळपास खरा ठरतो, जवळपास मागे पुढे एक ते दोन मार्क लागत असतो, पण तोच कट ऑफ तुम्हाला पाहायला मिळत असतो. पण तुम्हाला एक सांगतो की हा कट ऑफ निश्चितच कमी जाण्याची शक्यता आहे, कारण की विद्यार्थी हे पास खूप कमी झाले आहे. त्याचं कारण म्हणजे की यावर्षी पावसात भरती झालेली आहे आणि त्यामुळे काही विद्यार्थ्यांना ग्राउंड देताना थोडा प्रॉब्लेम झालेला आहे. तर बघूया एकूण महिला उमेदवार किती पास झालेले आहे, त्यानंतर मेल कॅन्डिडेट किती पास झालेले आहे, सर्व काही इथे त्यांनी डाटा दिलेला आहे. तर त्यावरून आपल्याला एकदम सोपं जाणार आहे कट ऑफ काढणे. तर पहा, सुरुवातीला त्यांनी काही इन्स्ट्रक्शन दिले आहे. आता बघा, इन्स्ट्रक्शन तुम्हाला मी सांगतो, ते इन्स्ट्रक्शन योग्यरित्या समजून घ्या, नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे. तर पहा, पुणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर दोन हजार बावीस तेवीसमध्ये रिक्त असलेल्या चारशे अठ्ठेचाळीस भरपूर जागा आहे आणि इथे कट ऑफ जो जाणार आहे तो याच जागेवर जाणार आहे. त्यामुळे जागा जास्त असल्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या कमी असल्यामुळे इथे बघा जवळपास पाच हजार किंवा साडेपाच हजार विद्यार्थी हे लेखीसाठी पात्र होणार आहेत. आता ते कसं, तर तुम्हाला मी व्यवस्थित समजावून सांगतो. ठीक आहे, जरी इथे चार हजार चारशे ऐंशी विद्यार्थी पाहिजे असेल त्यांना, तरी पण ते साडेपाच हजारपर्यंत विद्यार्थी हे पात्र होतील. ठीक आहे, ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांना बरोबर कळेल ते. ठीक आहे, तर पहा इथे काय म्हटलं आहे त्यांनी, आपली जे ग्राउंड केव्हा झालेलं आहे नऊ सात ते दहा आठपर्यंत, म्हणजे कालपर्यंत या कालावधीत मैदानी चाचणी घेण्यात आली असून त्यामध्ये उत्तीर्ण झालेल्या, काय म्हटलेलं आहे त्यांनी, उत्तीर्ण झालेल्या, उत्तीर्ण म्हणजे पास झालेल्या पंचवीस किंवा त्यापेक्षा जास्त गुण असलेल्या उमेदवारांची उमेदवारांचे गुण सामाजिक व समांतर आरक्षण याबाबतची माहिती माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण कार्यालयाच्या या वेबसाईटवर संकेतस्थळावर उमेदवाराच्या माहितीस्तव प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. उपरोक्तप्रमाणे प्रसिद्ध करण्यात आलेल्या माहितीमध्ये उमेदवारांना मिळालेले गुण, सामाजिक आरक्षण व समांतर आरक्षण तसेच इतर बाबी बाबत उमेदवारांना काही हरकती असेल, म्हणजे तुम्हाला काही गुण कमी दिसत असेल तुमचे किंवा तुम्हाला वाटत असेल की काही आपला प्रॉब्लेम झालेला आहे मार्कमध्ये, तर तुम्ही काय करायचं आहे पुढे दिलं आहे त्यांनी, असल्यास त्यांनी त्यांचे आक्षेप चोवीस तास म्हणजे आतापासून पकडून घ्या, तुम्ही आक्षेप घेऊ शकता. त्याच्या तासाच्या आत या कार्यालयाच्या भरती समाधान कक्ष व्हॉट्सअप मोबाईल, ह्या व्हॉट्सअप मोबाईल आहे, याच्यावर कॉल न करता तुम्ही मेसेज करायचा आहे. तुमचा चेस्ट नंबर, तुमचं नाव, तुमचं सर्व कोणत्या दिवशी ग्राउंड झाले सर्व काही, आणि त्याचा जो तुमचं जिथे नाव आले आहे तिथे स्क्रीनशॉटसुद्धा पाठवून द्या. ठीक आहे, किंवा ईमेल बी करू शकता या ईमेल I डीवर. लेखी स्वरूपात सविस्तर नोंद करू शकता. उमेदवारांनी आक्षेप हरकती घेताना स्वतःचे संपूर्ण नाव, आवेदन अर्ज क्रमांक, चेस्ट क्रमांक व मोबाईल क्रमांक तसेच आक्षेप त्या आक्षेप त्याची स्पष्ट नमूद करून पाठवाय, म्हणजे स्क्रीनशॉट पाठवायचा. ठीक आहे, किंवा कोणत्या इव्हेंटमध्ये तुम्हाला कमी मार्क दिसते ते पाठवायचं आहे. ठीक आहे, म्हणजे दहा आठ दोन हजार चोवीस म्हणजे कालच ही यादी लागली आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे उदाहरणार्थ जर त्यांनी रात्री सहा वाजता पण लावली असेल तर आज सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही आक्षेप घेऊन टाका. ठीक आहे, तर बघा आता इथे त्यांनी दिलेली आहे यादी. आता यादीमध्ये बघा विद्यार्थ्यांची संख्या जर बघायला गेला आपण, यावरूनच कळतं का कट ऑफ किती जाऊ शकतो. पास झालेले विद्यार्थी आहे, सिरियल क्रमांक बघा एक, चेस्ट क्रमांक दिला त्यांनी, अप्लिकेशन I D दिलेला आहे, नेम दिलेला आहे, फादर नेम दिला आहे, category, date of birth, parallel reservation म्हणजे जे समांतर आरक्षणमधून भरलेलं आहे का तुम्ही, जेंडर दिलेला आहे. त्यानंतर पुढे बघा सोळाशे मीटर, आठशे मीटर, शंभर मीटर, शॉर्टपुट आणि टोटल मार्क. ठीक आहे, असे दिलेले आहे त्यांनी. आता बघा यामध्ये आपण सिरियल नंबर बघितलं, आता मी तुम्हाला दाखवतो की यामध्ये काय कसा कट ऑफ जाऊ शकतो. आता बघा मी इथे काय टाईप करतो, फिमेल. ओके, काय करतो मी टाईप फिमेल. बघा फिमेल टाईप केलं, इथे बघा फिमेलवर ब्लू येलो कलरचे आणि केशरी कलरचं हे बनलेलं आहे. आता इथे जर तुम्ही चेक केलं हे बघा इथे तर काय दिसते इथे पंचवीसशे सहासष्ट, म्हणजे पंचवीसशे सहासष्ट फक्त महिला उमेदवार आहे. ठीक आहे, आता यावरूनच मी तुम्हाला कट ऑफ सांगणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो आपला आणखी एक कट ऑफ येणार आहे यानंतर एक्झॅक्ट आज सायंकाळपर्यंत. आता तुम्हाला मी अंदाजित सांगणार आहोत आणि एक्झॅक्ट आपला सायंकाळी येणार आहे. ठीक आहे, तर बघा त्यामध्ये तुम्हाला आमची थोडीफार मदत करावी लागणार आहे, ती कशी ते आपण पुढे बघूया, व्हिडिओ सविस्तर बघा. तर बघा पंचवीसशे किती आहे, पंचवीसशे किती आहे? सहासष्ट. ठीक आहे, हा आकडा लक्षात ठेवा, पंचवीसशे सहासष्ट. आता बघा मी एकदम खाली नेतो, एकदम खाली जर नेलं आपण तर मी थोडं इकडे केलं आणि तुम्हाला दाखवलं. हा सी एक मिनटं थोडं आणखी असं करावं लागेल. ठीक आहे, हा आहे सिरियल क्रमांक. शेवटचा जो विद्यार्थी आहे तो किती आहे? नऊ हजार दोनशे सात. जेंडर काय आहे? मेल आहे. ठीक आहे, आता बघा नऊ हजार, थोडं मी कट करतो हे, आणि याच्यामधनं पंचवीसशे सहासष्ट जर वजा केले महिला तर एक येईल, इथे चार येईल, परत केला एक, काय येईल इथे सहा येईल, परत एक केला इथे काय येईल सहा, म्हणजे सहा हजार सहाशे एक्केचाळीस फक्त पुरुष उमेदवार आहे. यामध्ये समांतर आरक्षणवाले सुद्धा आले, होमगार्डसुद्धा आले, प्रकल्पग्रस्तसुद्धा आले, भूकंपग्रस्तसुद्धा आले आणि सर्वच आले. आता बघा नऊ हजार दोनशे सात विद्यार्थी फक्त पास झालेले आहे आणि आपल्याला पाहिजे जवळपास पाच हजार पाचशे. म्हणजे कट ऑफ तुम्ही विचार करा की कट ऑफ हा ॲटोमॅटिक कमी जाणार आहे. मी सुरुवातीलाच सांगितलं आहे की कट ऑफ इथे कमी जाण्याची शक्यता आहे. फक्त विद्यार्थी किती फेल होतील तर चार हजार दोनशेच्या आसपास विद्यार्थी हे अपात्र होतील किंवा अडोतीसशेच्या आसपास अपात्र होतील. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, महिला उमेदवारांनी तर एकदम निश्चित राहायचं आहे. जर तुमचा स्कोर हा पंचवीस ते तीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही हमखास लेखीची तयारी चालू करून द्या. ठीक आहे, मी तुम्हाला अंदाजित कट ऑफ सांगतोय आता, कारण की हे कॅल्क्युलेशन आपलं एवढं करेक्ट बसते की विद्यार्थी मित्रांनो आपण याच्यावरूनच कट ऑफ काढत असतो. म्हणजे इथे बघा तुम्हाला मी आताच सांगतोय, जसा ठाणेचा कट ऑफ गेलेला हाय, त्यानंतर कसाचा गेला रायगडचा हाय गेलेला आहे, तसा इथे जाणार नाही, त्यापेक्षा दोन ते चार मार्क कमीच लागणार. ठीक आहे, इतका कमीसुद्धा लागणार नाही. पण तुम्हाला लेखीची तयारी जर करायची आहे तर या रेंजमध्ये महिला उमेदवार असेल तर त्यांनी बिनधास्त तयारी सुरू करून द्या. जे रिझर्वेशनमध्ये पुरुष उमेदवार असतील त्यांनीसुद्धा या रेंजमध्ये मार्क असतील तर आत्तापासूनच तयारी सुरू करून द्या लेखीची. पुढे बघा, सर्वसाधारण पुरुष उमेदवार बघा बत्तीस ते छत्तीसच्या दरम्यान तुम्हाला जर मार्क असतील ना, तुम्ही कोणत्याही कास्टमध्ये असाल, कास्टवाले विद्यार्थी, तर तुम्ही बिनधास्त तयारी सुरू करा. ठीक आहे, आपण एक्झॅक्ट कट ऑफ पाच वाजता आणणारच आहोत, कारण की त्यामध्ये तुमची मदत लागणार आहे. तर बघा किती म्हटलं मी, बत्तीस ते छत्तीसच्या दरम्यान तुमचा जर ग्राउंड असेल तर बिनधास्त तयारीला लागा. आणि विद्यार्थी मित्रांनो तुमचा कट ऑफ याच रेंजमध्ये बहुतेक कास्टचा राहणार आहे. आता हाय कट ऑफ कोणाचा जाणार आहे तर बघा एस सी बी सी, ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा ओ बी सी. हाय म्हणजे किती जाईल, तो छत्तीसच्या प्लस जाईल, खूप जाणार नाही, अडोतीस वगैरे एकदम जाणार नाही, एखादी कास्ट जाईल तर जाईल, छत्तीसच्या आसपासच राहील. त्यानंतर एन टी डी, किंवा व्ही जे किंवा एन टी सी या ज्या कास्ट आहे ह्याच फक्त हाय जाईल. उदाहरणार्थ S B C, S C, S T, E W S, त्यानंतर एन टी बी या ज्या कास्ट आहे या खालीच जाईल छत्तीसच्या किंवा छत्तीसवर तरी अटकेल पुरुष उमेदवार सर्वसाधारणमध्ये. तर जे जे विद्यार्थी टेन्शनमध्ये होते की नेमका कट ऑफ किती जाईल, ठाणेला इतकाच गेला, रायगडला इतका गेला, नागपूर शहरला इतका गेला, नागपूर ग्रामीणला इतका गेला, तर आमचासुद्धा एवढा जाणार का? नाही, इथे थोडा कमी जाईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, आत्तापासून तयारी सुरू करा, दिवस रात्र एक करा विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, एक्झॅक्ट कट ऑफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपला आज पाच वाजता किंवा सहा वाजता किंवा पाच नंतर केव्हा पण येऊ शकतो. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, या व्हिडिओच्या खाली या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स असतो, तिथे विद्यार्थी मित्रांनो तुमची कास्ट, उदाहरणार्थ तुम्हाला छत्तीस मार्क आहे, ते मेल फिमेल हे पाठवायचं आहे. आणि तुम्ही जर समांतर आरक्षणामधून फॉर्म भरला असेल, उदाहरणार्थ होमगार्डमधून, तर एच जी पाठवा, प्रकल्पग्रस्त असेल तर पी ए पाठवा, पोलीस पाल्य असेल तर पी ओ एल पाठवा. त्यानंतर तुम्ही प्रोजेक्ट अफेअर असाल, प्रकल्पग्रस्त तुम्ही सांगितलं, भूकंपग्रस्त असाल तर बी बी एच टाका. त्यानंतर असं टाकून मला पाठवा. आणि मी महिला असेल तर फिमेल म्हणून टाका. उदाहरणार्थ महिला उमेदवारांना काही महिला उमेदवारांना सव्वीस मार्क आहे, अठ्ठावीस मार्क आहे, तर त्यांनीसुद्धा पाठवा. म्हणजे आपल्याला कळेल की नेमकं कोणत्या कास्टचे किती महिला उमेदवार आहे. आपण जरी इथे चेक केलं तर आता बघा मी तुम्हाला सांगतो, ओ बी सी जर टाईप केलं, ठीक आहे, तर ओ बी सी जर टाईप केलं तर बघा इथे हे सुद्धा सर्च होतं. आता ओ बी सीचे विद्यार्थी किती आहे बघा, ओ बी सीचे विद्यार्थी फक्त दोन हजार ब्याण्णव आहे. आणि इथे जर आपण ओ बी सी, थोडं पेन चेंज करतो मी, इथे ओ बी सी मध्ये जर आपण चेक केलं तर एक मिनटं, ओ बी सी नन जर आपण चेक केलं, नन, आता सर्च होते का नाही माहिती नाही, बघूया, हे सर्च नाही होत. ठीक आहे, ठीक आहे. किंवा आपण ओ बी सी न करता आपण नन जरी चेक केलं, नन, तर म्हणजे सर्वसाधारण म्हणून कोणत्या किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, तर यामध्ये डबल डबल हे झालेले आहे इथे, म्हणजे काही डबल चेक झालेले आहे इथे. ठीक आहे, तर आपण एक्झॅक्ट काढू शकतो. ठीक आहे, तर तुम्ही मला कमेंट करा, आपण तुम्हाला जर पाहिजे असेल एक्झॅक्ट कट ऑफ, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही मला कमेंट कसं करायचं तुम्हाला सांगितलं. उदाहरणार्थ तुम्ही ओपनमधून फॉर्म भरला असेल, तुम्हाला अडतीस मार्क असेल, तुम्ही मेल किंवा फिमेल असाल तर असं पाठवा, आणि तुम्ही जर समांतर आरक्षणमधून फॉर्म भरला असेल तर ते पाठवा. आपण एक्झॅक्ट कट ऑफ आज आणणार आहोत. तरी विद्यार्थी मित्रांनो पंचवीस ते तीसच्या दरम्यान महिला उमेदवार असेल, फक्त एक दोन कार्ड जसं डी टी ए वगैरे, ओ बी सी वगैरे, तर त्यांच्यासाठी सुद्धा सेफ स्कोर असणार आहे या. पण कसं आहे, यांचं थोडंसं आपल्याला अंदाजमध्ये सांगता येणार नाही, पण एस सी S T, E W S, त्यानंतर S B C, N T B या ज्या कास्ट आहे ई डब्ल्यू एस पकडून या पंचवीस ते तीसच्याच रेंजमध्ये राहणाऱ्या महिला उमेदवार आणि बत्तीस ते छत्तीसच्या दरम्यान पुरुष उमेदवार सर्वसाधारणमध्ये या कास्ट राहणार आहे. बाकी फक्त छत्तीस किंवा छत्तीसच्या आसपास, सदोतीस अडोतीसच्या आसपास ह्या बाकी कास्ट राहू शकते. आणि ओपन, आता ओपन जो कटऑफ आहे तो तर एक्केचाळीसच जाईल सर्वसाधारण, ठीक आहे. आणि महिला उमेदवारांचा चाळीस किंवा एकोणचाळीस या दरम्यान राहू शकतो, ठीक आहे. तर अडतीससुद्धा राहू शकतो, कारण की महिला उमेदवारांची संख्या इथे कमी असल्यामुळे. आता बघूया एक्झॅक्ट किती कटऑफ जाते. तर या रेंजमध्ये तुम्ही जर असाल ओपनमधले विद्यार्थी तर तुमचं इथं काम होऊ शकतं. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि भरभरून व्हिडिओला कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, ज्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त कमेंट येईल, त्याच्यामुळे आपण अंदाजित कटऑफ एक्झॅक्ट काढू शकू. धन्यवाद.